सुरुवातीला राष्ट्रध्वज असणार आहे आपला, आपल्या देशाचा राष्ट्रध्वज असणार आहे. राष्ट्रध्वजानंतर महिला असणार आहेत, महिलांनंतर विद्यार्थी असतील, विद्यार्थ्यानंतर ज्येष्ठ नागरिक असणार आहेत आणि त्यानंतर आपले समाज सर्व समाज बांधव असणार आहेत.
जरा चौकात चला मंत्र बोला की त्यांना, गडबड करू नका,
वाहन चालकाला विनंती करतो मी, वाहन चालकाला विनंती करतो त्यांनी थोडंसं पुढं पोलिसांच्या जवळपास वाहन घ्यायचं आणि तिथे थांबायचं.
ओरडासारखंच.
पुढे सूचना येईपर्यंत त्यांनी हलायचं नाहीये. महिला थोडं थांबा, महिला महिला थोडं थांबा, बाहेर जागा नाहीये. महिला महिला माता भगिनी विनंती आहे, बाहेर जागा नाहीये, थोडंच थांबा, आपण जागा करूया.
पाठीमागं सरकू नका,
जागा झाल्यानंतर आपल्याला पुढे यायचं आहे. अत्यंत शिस्तीने तुमचा प्रतिसाद पाहून खूप मोठा आनंद होतोय. महिलांना विनंती आहे, आपण बहु मोठ्या बहुसंख्येने उपस्थित आहात, दोन तासापासून तुम्ही उन्हात आहात, तुझी जाणीव आहे, तर आपण शिस्तीचं शिस्तीचं प्रदर्शन करायचं आहे.
आता ते झेंडा पुढे घेऊ यांच्या माग.
वाहन चालकाला
हा
पुढे या थोडं, पुढे या, या थोडं पुढे, आपा आपा पुढे या.
विनंती आहे, त्यांनी गाडगे महाराज चौकापर्यंत जायचंय, तिथून पुढे जायचं नाहीये. पुढे सूचना होईपर्यंत त्यांनी तिथे थांबायचं आहे. वाहन चालक, राष्ट्रध्वज असलेले वाहन चालक गाडगे महाराज चौकाच्या तिथे तुम्हाला थांबायचं थांबायचं आहे. जोपर्यंत पुढील सूचना येत नाही तोपर्यंत आपण पुढे जाणार नाही आहोत. सर्वप्रथम वाहन राष्ट्रध्वज असलेले वाहन असेल, त्यानंतर आपल्या महिला माता भगिनी असतील, त्यानंतर विद्यार्थी असतील, त्यानंतर ज्येष्ठ नागरिक असतील, त्यानंतर आपले समाज बांधव असतील आणि सर्वात शेवटी आपले युवा कार्यकर्ते असतील.
ए भैया, भैया नाही जमत आता कुठंच काय. आता माणसं अडवायचं काम करायचं, ही बाया पुढे जाऊ दे आता.
जा काठी लाव ना, काठी लाव की लाव तशी तरी बी. हा आता झेंडा घ्यायचा पुढं.
सर्वांना विनंती आहे, सर्व महिला भगिनींना विनंती आहे की आपण सर्वांनी शिस्तीचं प्रदर्शन करावं.
भले मध्ये आता पलीकडे ही लेडी संपल्या संपल्या इकडे काठी लावायची, थोडे दोन मिनिट झाले की माणसं सोडायची, नाहीतर ही माणसं ढकलतील बायावाला पुढं.
सर्व पुरुष बांधवांना विनंती आहे, सर्व बहुजन बांधवांना विनंती आहे की आपण महिलांना जागा रिकामी करून द्यावी. महिलांच्या पाठीमागे सर्वात पुढे पहिल्यांदा वाहन असेल राष्ट्रध्वज असलेलं, त्या वाहनाच्या पाठीमागे सर्व महिला भगिनी असतील.
काठी घेऊ त्यांची, कुठं आहे ती बघ, एक काठी वाजल.
महिला भगिनीच्या पाठीमागे ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ नागरिकांच्या पाठीमागे बहुजन समाज असेल आणि त्याच्या पाठीमागे आपले संयोजन समितीचे सर्व सन्मान्य सदस्य असतील. तर सर्वांना विनंती आहे, गेले गेले सर्वांना विनंती आहे की हा बहुजन मोर्चा ऐतिहासिक अशा स्वरूपाचा बहुजन मोर्चा या ठिकाणी होत आहे. आपल्या सर्वांचा ओसांडता प्रतिसाद, ओसांडता उत्साह पाहून सर्व संयोजन समितीला आपले आभार मानावे तेवढे कमी आहेत. सर्व संयोजन समितीच्या वतीने आपले आभार आहे, आभार मानत आहोत. अतिशय चांगल्या शिस्तबद्ध पद्धतीने हा आपला मोर्चा निघत आहे. सर्वप्रथम महिला भगिनी असतील, महिला भगिनीच्या पाठीमागं ज्येष्ठ नागरिक असतील, ज्येष्ठ नागरिकांच्या पाठीमागं बहुजन बांधव असतील, बहुजन बांधवांच्या पाठीमागं बहुजन समितीचे सदस्य असतील, सर्वांनी याच क्रमानं या मोर्चामध्ये शिस्तबद्ध पद्धतीने, अतिशय शांत पद्धतीने, कुठलाही गोंधळ, कुठलीही घोषणा न देता हा मूक मोर्चा आहे याचं भान ठेवावं आणि बहुजन समाजाची ताकद या मूक मोर्चाच्या माध्यमातून दाखवण्यासाठी आपण अतिशय शिस्तबद्ध पद्धतीचं प्रदर्शन करण्यात यावं.
आपा संपत्यात का नाही? पोचते का काय महिलाच पोचते का काय मग आता? आपण कावा निघायचं मग? आपण कावा निघायचं? ह्यानेच पोचले. झाला, स्टॉप झाला इथं.
धन्यवाद.
सर्व सर्व मोर्चा महामोर्चामध्ये सर्वांना विनंती करण्यात येत आहे की आपला हा महामुख मोर्चा आहे, मुख पद्धतीने आपण जायचं आहे, रस्त्यावरती आपसात बोलायचं नाहीये.
आता काय करायचं, त्या झेंड्याला रस्ता मोकळा करायचा बरं का.
आपल्याकडे असलेले सूचना फलक, आपल्या मागण्यांचे, हक्काच्या मागण्यांचे फलक हे उंचावले आहेत हातामध्ये, आपण कुठल्याही पद्धतीने आपसात बोलायचं नाहीये.
हे हातातले फलक वरी धरा म्हणून सांगा.
अतिशय शांततेनं हा मुखमोर्चा आपल्याला यशस्वी करायचा आहे.
धरतेत धरतेत पुढे सरकले की धरतेत.
आपला प्रचंड प्रतिसाद पाहता आपण आतापर्यंत दाखवलेलं शिस्तीचं प्रदर्शन यापुढे आपल्याला कायम ठेवायचं आहे.
चला बाबा लवकर महिलाला बाजूला.
हे सगळे थांबवा येतात.
नाही थांबत नाही, आता नाही थांबत.
सर्व महिलांना मी विनंती करतो,
गाडी
पब्लिक पब्लिक थांबव, झेंडा पुढे घेऊ ना, हे
त्यांनी आपसात कुठेही बोलायचं नाही.
नाही.
नाही नाही पब्लिक थांबवू आपण.
आपला हा मोर्चा मुखमोर्चा आहे, याचा
हा, पब्लिक
ही ही हो चला.
याचं भान ठेवायचं आहे, याची जाणीव ठेवायची आहे आणि.
हिथं आहे या ना, पुढचं टोक आलं की बरोबर की.